नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, आपले Wisdom Career Guidance या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत B M S colleges in Nashik याबद्दल सर्व काही इन्फॉर्मेशन. त्याबद्दल कॉलेजचे नाव, इंटेक कॅपॅसिटी, फी आणि लास्ट इयर कट ऑफ. गेल्या पाच वर्षांपासून आमची तज्ज्ञ टीम हजारो नीट विद्यार्थ्यांना त्यांच्या मार्क्स, कॅटेगरी आणि बजेटनुसार योग्य मेडिकल कॉलेज मिळवून देण्यास सक्षम ठरत आहे. तुम्हाला जर आमची पेड काउन्सिलिंग घ्यायची असेल तर खालील दिलेल्या नंबरवर संपर्क साधावा. चला तर बघूया कॉलेजची इन्फॉर्मेशन. पहिलं कॉलेज आहे आयुर्वेद सेवा संघ पंचवटी गव्हर्नमेंट कॉलेज. इंटेक कॅपॅसिटी आहे पंच्याहत्तर आणि त्याची फी आहे पंचावन्न हजार पाचशे सतरा रुपये. दुसरं प्रायव्हेट मेडिकल कॉलेज आहे श्री सप्तशृंगी आयुर्वेद महाविद्यालय अँड हॉस्पिटल, पंचवटी, नाशिक. त्याची इंटेक कॅपॅसिटी आहे साठ. त्याचे फी आहे ट्युशन फी एक लाख ऐंशी हजार, डेव्हलपमेंटल फी आहे एकोणावीस हजार, टोटल फी आहे दोन लाख पर इयर. दुसरं आणि महत्त्वाचं कॉलेज आहे मातोश्री आयुर्वेद कॉलेज, एकलहरे, नाशिक, ओढा येथे हे स्थायी आहे. त्याची इंटेक कॅपॅसिटी आहे पन्नास. त्याचे फी स्ट्रक्चर बघूया. ट्युशन फी आहे एक लाख सदतीस हजार, डेव्हलपमेंटल फी आहे तेरा हजार, टोटल फी आहे एक लाख एक्कावन्न हजार पर इयर. तिसरं आणि महत्त्वाचं कॉलेज आहे मातोश्री आसराबाई दराडे आयुर्वेद कॉलेज, येवला, बाबुळगाव येथे स्थायी आहे. त्याची इंटेक कॅपॅसिटी आहे पन्नास. त्याची फी स्ट्रक्चर बघूया. डेव्हलपमेंटल फी आहे एकोणावीस हजार, ट्युशन फी आहे एक लाख पंच्याण्णव हजार, टोटल फी आहे दोन लाख पंधरा हजार पर इयर. चौथं आणि महत्त्वाचं प्रायव्हेट मेडिकल कॉलेज आहे S M B T Ayurveda college, Nashik, Igatpuri येथे हे कॉलेज स्थायी आहे. त्याची इंटेक कॅपॅसिटी आहे साठ. त्याचे फी स्ट्रक्चर बघूया. ट्युशन फी आहे दोन लाख चौऱ्याहत्तर हजार, डेव्हलपमेंटल फी आहे अठ्ठावीस हजार सातशे ब्याण्णव रुपये, टोटल फी आहे तीन लाख तीन हजार पर इयर. पाचवं मेडिकल कॉलेज महत्त्वाचं आहे Indian Institute of Medical Science. त्याची इंटेक कॅपॅसिटी आहे पन्नास. त्याची फी आहे दीड लाख रुपये पर इयर. तसेच यावर्षी नव्याने काही काउन्सिलिंगमध्ये नवीन कॉलेजेस ॲड होणार आहे. त्याची इन्फॉर्मेशन पुढील प्रमाणे व्हिडिओमध्ये येईलच.
चला तर बघूया last year open category cut off हा आहे तीनशे बावन्न मार्क्स एवढा. तसेच यावर्षी पेपर हार्ड असल्या कारणाने काही प्रमाणात कट ऑफ हा कमी येणार आहे. तसेच त्याबद्दल काही इन्फॉर्मेशन पुढील व्हिडिओमध्ये येतच राहील. त्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुम्हाला जर आमची पेड काउन्सिलिंग घ्यायची असेल तर खालील नंबरवर संपर्क करा, नव्वद सदुसष्ट चौऱ्याऐंशी सतरा तेहतीस. फी आहे तीन हजार रुपये मात्र. तसेच तुम्हाला मार्क्स व बजेटनुसार अदर स्टेट ॲब्रॉडसाठी इच्छुक असाल तर अगदी कमी बजेटमध्ये तुमचे खात्रीशीर ॲडमिशन करण्यात येईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच उपयोगी माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.